विधानसभा आणि लोकसभा मतदारसंघातील असमानतेविरोधात ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीनं उपजिल्हाधिकारी गजानन गुरव यांना निवेदन देण्यात आलं. निवडणुका रोटेशन पद्धतीनं सर्व मतदारसंघ फिरते ठेवा आणि OBC, VJNT तसंच महिलांना राजकीय आरक्षण द्या, अशी ठाम मागणी पक्षाच्या वतीनं निवेदनाद्वारे करण्यात आली. विधानसभा आणि लोकसभा मतदारसंघातील दीर्घकाळ सुरू असलेल्या आरक्षणातील असमानता आणि प्रतिनिधित्वाच्या अभावाबाबत ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीनं आज उपजिल्हाधिकारी गजानन गुरव यांना निवेदन देण्यात आलं. देशाच्या स्वातंत्र्यानंतर काही मतदारसंघ कायम आरक्षित ठेवले गेल्यानं अनेक समाज घटकांना निवडणूक लढण्याचा संविधानिक हक्क नाकारला जातोय. कोल्हापूर जिल्ह्यातील माजी वडगाव आणि आत्ताचा हातकणंगले मतदारसंघ हा स्वातंत्र्यापासून आज तागायत आरक्षित असल्यानं सवर्ण समाजाला या मतदारसंघातून कधीही प्रतिनिधित्व मिळालं नसल्याचं संघटनेनं सांगितलं. दुसरीकडं ओपन मतदारसंघामध्ये SC, SST समाज संख्या कमी असल्यानं कधीच निवडून येऊ शकत नाही. परिणामी दोन्ही समाजांवर अन्याय होत असल्याचा आरोप ब्लॅक पॅन्थरच्या वतीनं करण्यात आला. सर्व मतदारसंघ रोटेशन पद्धतीनं फिरतं ठेवलं तर 50 वर्षात प्रत्येक समाजाला एकदा तरी प्रतिनिधित्वाची संधी मिळेल, अशी भूमिका पक्षानं मांडली. OBC आणि VJNT समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी विधानसभेत आणि लोकसभेत स्वतंत्र राजकीय आरक्षण द्यावं, महिलांसाठी विधानसभेत 33% आरक्षण अनिवार्य, तसंच EVM ऐवजी बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात, अशी मागणीही ब्लॅक पॅन्थरच्या वतीनं करण्यात आली. या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर जनआंदोलन उभारलं जाईल, असा इशाराही पक्षानं यावेळी दिला.